सुटला.
गाडीकरांचा.
सुटला सेमी फायनल या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालू आली. अतिशय सुंदर अशी लढत, लढत नाही, शेवटच्या क्षणाला बाजी मारले.
दोघात लढत झाले. पहिल्या सेमीमध्ये सुंदर गाडी पळाली. संजय शेठ गारळे गाडेवाडीकरांचा सर्जा पळाला. त्या जोडीला राकेश सुतार मुळशी आणि पप्पू जगदाळे कुमटेकरांचा वजीर पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली भैया ड्रायव्हर पाडलीकरांनी. त्याबद्दल भैया ड्रायव्हर या ठिकाणी राकेश सुतार मुळशी आणि पप्पू जगदाळे कुमटे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस झालं आणि समालोचन करताना 500 बक्षीस झालं. आपलं मनपूर्वक धन्यवाद. आणि सुट्टी मेकर निखिल यादव सासपडे आणि सागर काळभोर हडपडवाडी यांना या ठिकाणी ऑनलाईन दोघांना 500 500 बक्षीस आलं.
सेमी 2 मध्ये सुंदर अशी लढत झाली. पर्याला होता हारण्या आणि रायफल, आड्याला होता काशी आणि दिवाण्या. लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल सेमी फायनल 2चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी आई अंबा भवानी प्रसन्न अर्जुन ग्रुप साळवे साळवेकरांचा घरचा साज. या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेला सलगर किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. आई अंबाभवानी प्रसन्न अर्जुन ग्रुप सावळी सावळीकरांचा घरचा साज पळाला. काशा आणि दिवाण्या, काशा आणि दिवाण्या फायनलला पात्र गेली. सलगर किंग.